लोकसभेचे उमेदवार निश्चित करण्यासाठी मुंबईत काँग्रेस नेत्यांची बैठक झाली आणि या बैठकीत काही जागा निश्चित देखील करण्यात आल्या आहेत. सोलापुरातून सुशीलकुमार शिंदे, नांदेडमधून अमित चव्हाण, दक्षिण मुंबईतून मिलिंद देवरा अशा नावांवर जवळपास शिक्कामोर्तब झालंय. औरंगाबाद, पुणे यासह काही जागांच्या उमेदवारांच्या नावावर पुन्हा चर्चा करण्यात येणार आहे.
जागा वाटपाची चर्चा आता अंतिम टप्प्यात आहे. बहुतांशी जागेवर आता काही एकमत झालेलं आहे, पण मला असं वाटतं की ह्या नजीकच्या एक आठवडाभरामध्ये याच्यावर अंतिम निर्णय होईल अशी अपेक्षा आहे.
एक 26 एक मतदारसंघासंदर्भात इथे साधारण चर्चा आम्ही केलेली आहे आणि त्या ठिकाणी संभाव्य उमेदवार, इच्छुक उमेदवार कोण आहेत, कोणाचे इलेक्टिव्ह मेरिट काय आहे, याच्यावर एक थोडीशी साधक बाधक चर्चा या ठिकाणी झालेली आहे. अद्याप अंतिम काही निर्णय झालेला नाही, पण साधारण शिफारस करण्याइतपत नावं कुठली आहेत यावर एक चर्चा झालेली आहे.
पार्लियामेंट बोर्ड की मीटिंग थी, उस मीटिंग में तकरीबन 26 सीटों के ऊपर हम लोगों ने विस्तार से चर्चा की. अब किस सीट पे क्या चर्चा की है वो हमको बाहर नहीं बताना अभी. ये पूरा विषय जाएगा दिल्ली और दिल्ली में जो हमारे हाई कमान है उनके साथ बैठ करके एक फाइनल डिसीजन लेंगे. उसके बाद हम पूरे देश के मीडिया को और खासकर आपको अवश्य बताएंगे.
तर काँग्रेस पक्षातून काही नावं निश्चित करण्यात आली तर काही जागांवर मात्र अजूनही मतभेद निर्माण झालेले आहेत. नेमकं आता कोणाकोणाची नावं समोर येणार? सोलापुरातून सुशीलकुमार शिंदेंचं नाव जवळपास निश्चित झालं आहे, तर नांदेडमधून अमिता चव्हाण यांचं नाव निश्चित आहे. दक्षिण मुंबईतून मिलिंद देवरा यांचं नाव देखील जवळपास निश्चित झालेलं आहे. तर नागपूरमधून नाना पटोले यांचं नाव विचाराधीन असल्याची माहिती समोर आली आहे. तर नागपूरमधून विलास मुत्तेमवार यांचं देखील नाव विचाराधीन असल्याचं समोर आलेलं आहे. तर रामटेकमधून मुकुल वासनिक यांचं नाव देखील विचारार्थ असल्याचं समोर आलेलं आहे. यवतमाळमधून माणिकराव ठाकरे यांचं नाव जवळपास निश्चित झालेलं आहे. तर चंद्रपूरमधून आशिष देशमुख यांचं नाव देखील विचारात असल्याची माहिती समोर आली आहे. तर वर्ध्यामधून चारुलता टोंकस यांचं नाव जवळपास निश्चित झालेलं आहे. शिर्डीमधून भाऊसाहेब कांबळे यांचं नाव विचारार्थ आहे. तर चंद्रपूरमधून प्रकाश देवतळे यांचं नाव समोर आलंय. तर नंदुरबारमधून के.सी. पाटील यांचं नाव समोर आलेलं आहे.